Ladki Bahin योजनेमधील मे महिन्याचा हप्ता अजूनही लाडक्या बहिणींना भेटला नाही. आता एक नवीन अपडेट समोर आली आहे की लाडक्या बहिणींना मे आणि जून ह्या दोन्ही महिन्याचे हप्ते एकदम भेटतील. वीस जून नंतर हे हप्ते भेटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता सरकारला लाडकी बहीण योजनेमध्ये बहिणींना हप्ते देण्याला पण खूप मोठा त्रास होत आहे. सरकारकडे असं बोललं जात आहे की पैसेच राहिले नाही, ते आदिवासी विकास निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवत आहे, असेही आरोप विरोधकांकडनं केला जात आहे. तसंच अनेक महिलांचे नावही या योजनेतून कापले आहे. जे महिला या योजनेमध्ये अपात्र होते तरीही जे पात्र आहेत महिला त्यांना पैसे देण्यासाठी सरकारकडे पुरेपूर निधी नाही आहे. त्यामुळे ही योजना कुठेतरी सरकारच्या अंगलट येताना आपल्याला दिसत आहे. निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं, जो गाजावाजा केला होता ते अजूनही सरकारला पूर्णपणे पाहता येत नाही असंच यातून दिसत आहे. जो विलंब लागत आहे हप्ते देण्यासाठी, त्यावरून काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट करा.